तर इथे तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी तयार आहे आणि एकदम जबरदस्त दिसते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आणि सर्वात आधी मी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि रेसिपीला सुरुवात करते.
आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्याच्यासाठी इथे मी आधी आपण हा साहित्य तयार करून घेऊया. तर इथे आधी मी अर्धा वाटी पोहे घेतलेत, ते आपण थोडेसे परतून घ्यायचे आहेत, कारण ह्या पोह्यांमुळं आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती छान अशी कुरकुरीत तयार होईल. त्यांना थोडंसं आपण परतून घेऊया. आपण जे आज रेसिपी बनवणार आहोत त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ न वापरता आपण हे पोहे करून घेणार आहोत. तर इथे पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. गॅस बंद करते आणि आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड करून आपण ते मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आपल्या रेसिपीमध्ये टाकण्यासाठी थोडासा करून घेऊया. इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि एक इंच अद्रकचा तुकडा आहे. हे सगळं मी मिक्सरमधनं फिरून घेते. आता आपण लगेचच आपल्या जो रेसिपी बनवायची तिला सुरुवात करूया. तर इथे मी त्याच्यासाठी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि आपण जो पोह्यांची पावडर बनवली आहे ती अर्धा वाटी. लगेचच त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकते मी, थोडासा छान रंग येण्यासाठी, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, दोन चमचे तीळ. तीळ हे पौष्टिक असतं, त्याच्यात भरपूर कॅल्शियम असतो, त्याच्यामुळं ते आणि आपल्या रेसिपीमध्ये पण छान चवीला येतात. अर्धा चमचा ओवा, तो थोडासा हातावर क्रश करून टाकायचा. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि ज्या वाटीने आपण बेसन घेतलाय त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक बॅटर बनवून घ्यायचा आहे. आधी मी ते एक वाटी पाणी टाकून घेते आणि हे मिक्सरने आपल्याला म्हणजे त्याच्यात गुठल्या होणार नाहीये असं मिक्सरने करून घ्यायचं आहे. आणि ही दुसरी वाटी, असा पातळ बॅटर बनवायचे आपल्याला. आणि अर्धा वाटी अजून, म्हणजे मोजून मी अडीच वाटी पाणी टाकलेला आहे आणि एकदम मस्त असा पातळ बॅटर बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात लम्स वगैरे त्याच्यामध्ये आता बनलेले नाहीये. मी एकदा चेक करून दाखवते तुम्हाला किती पातळ पाहिजे तो.
या पद्धतीचा आपल्याला हा बॅटर बनवून पाहिजे. आता मी हे साईडला ठेवते आणि आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्याच्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर घेतली, ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतली आहे आणि थोडीशी तिला सुकून घेतली आहे. सुक्या कपड्यावर वगैरे ती पसरून ठेवायची, म्हणजे तिच्यातला थोडासा ओलसरपणा कमी झाला पाहिजे. आणि एका साईडला गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये आधी एक पळी भर इतकं तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालाय, लगेचच अर्धा चमचा जिरा टाकूया आणि जिरा छान तडतडला की लगेचच त्याच्यामध्ये आपण एक चिमट भर इतका हिंग टाकून घेणार, कारण ह्या रेसिपीमध्ये आपल्या ह्या हिंगाची टेस्ट खूप छान येते आणि हिंगही छान झालाय तडतडून. आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर कधी तुम्ही अशी ही रेसिपी बनवली आहे का? तर कोथिंबीरची शिजन संपायच्या आधी माझी रेसिपी बघून लगेचच ही हा पदार्थ करून खा. तर इथे आपण कोथिंबीर अशी व्यवस्थित परतून घेतली आहे. अशी कोथिंबीर परतून घेतल्यामुळं तिच्यातला जो पाणी असतो तो पण कमी होऊन जातोय आणि पूर्ण ओलसरपणा तिचा कमी झालाय. आता लगेचच आपण जो बॅटर बनवलेला आहे तो याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
हा बॅटर टाकण्याआधी मी आपण जो करून घेतलेला ठेचा तो टाकलेला आहे, व्हिडिओ तिथली स्किप झालेली आहे.
आणि थोडासा मी ह्या वाटीमध्येच थोडासा पाणी टाकून तोही टाकून घेतेय आणि आपल्याला हा कंटिन्यू सतत असा हात चालवत हा फिरवून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये गुठल्या तयार नाही व्हायला पाहिजेत म्हणून. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि इथपर्यंत माझी रेसिपी बघितली आहे तर लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटत जाईल. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा. तुम्ही बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीयेत आणि हा बेसन लगेचच त्याच्यामध्ये घट्ट होऊन जातोय. पूर्ण घट्टसर गोळा होईपर्यंत आपण हे करून घेणार. आता आपण जो पदार्थ बनवलाय तो इथे मी स्टीलचं ताट घेतलेला आहे. तुमच्याकडे ट्रे वगैरे असेल तर त्याच्यात पण तुम्ही सेट करू शकता. त्याला थोडंसं आपण तेल लावून घेणार आणि थोडेसे तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे जेव्हा ती आपली रेसिपी तयार होईल तेव्हा ती छान दिसेल आणि खातानाही मस्त लागेल.
तर इथे हा बॅटर आता तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता कढई सोडतोय. तर मी गॅस बंद करते आणि या ताटामध्ये हा बॅटर आपण काढून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित पसरवून थंड करण्यासाठी सेट करायला ठेवून द्यायचा. आणि हा लगेचच थंड होतो, लवकर सेट होतो, त्याला जास्त उशीर लागत नाहीये. दहा मिनिटं फक्त फॅन खाली ठेवला तरी तो व्यवस्थित होऊन जातो. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर वेळा कोथिंबीरच्या रेसिपी बनवून खाल्लेल्या असतील, पण एक वेळा ही रेसिपी तुम्ही करून बघा, इतकी जबरदस्त होते की नेहमी तुम्ही कोथिंबीर आणून अशी रेसिपी बनवणार. आता हे थोडं थंड झालंय तर मी तेलाचा हात घेऊन थोडासा याला व्यवस्थित पसरवून घेतेय आणि आता थोडेसे वरतूनही आपण त्याच्यावरती तीळ टाकून घेणार आहोत आणि दहा मिनिटं फॅन खाली आपण सेट करायला ठेवून देणार.
तर इथे आपली जी रेसिपी बनवली ती छान थंडी झाली आहे आणि तुम्ही ओळखला असेल मी काय बनवलं आहे. तर मी बनवली आहे कोथिंबीर वडी. तर ह्या वेगळ्या पद्धतीने एकदा कोथिंबीर वडी तुम्ही पण बनवून बघा. तर आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊया. तर मी ताट असं उलट करून त्याच्यात आपण थोडासा, तुम्ही पाहू शकता एकदम सुपर अशी ही आपली कोथिंबीर वडी निघालेली आहे. आता आपल्याला पाहिजे त्या साईजला आपण कट करून घ्यायच्या. तर जसे कोथिंबीर वडीची साईज असते त्याच साईजने मी कट करून घेते. आणि पहिल्यांदा जरी कोणी ही रेसिपी बनवली तरी एकदम परफेक्ट बनणार, इतकी सोपी आहे आणि परफेक्ट मेजरमेंटनी सांगितलेली आहे. आपण मोस्टली ज्या कोथिंबीर वड्या बनवतो त्या स्टीम करा जर
आणि स्टीम जर त्यांना व्यवस्थित झाली नाही तर त्या आतमध्ये अशा कच्च्या कच्च्या राहतात आणि तळल्यानंतरही नरम राहतात. तर या पद्धतीने तुम्ही झटक्यापट अशी कोथिंबीर वडी बनवू शकता आणि ह्या शंभर टक्के कुरकुरीत होतात आणि त्या ऑलरेडी आपण ते शिजून घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे कच्चा राहण्याचा काही प्रश्न पडत नाही. इथे मी सगळ्या वड्या कट करून घेतल्या, तुम्ही बघू शकता तिचं टेक्स्चर आणि किती सुंदर दिसते आणि चवीला पण तितकीच अप्रतिम आहे. तर एका साईडला मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण चेक करूया तेल गरम झाला का. आणि तेल छान गरमही झालेलं आहे, तर लगेच
कोथिंबीर वड्या तळून घेणार आहोत आणि कढईमध्ये जेवढ्या बसेल तेवढ्याच टाकायच्या आहेत आणि दोन मिनिटं यांना तसेच ठेवायच्या, लगेच उलट करायच्या नाहीये. दोन मिनिटं व्यवस्थित झाल्यानंतर एका साईजने मग आपण त्यांना उलट करून घेणार आणि छान असे उलट पुलट करून त्यांना खरपूस तळून घेणार आहोत कुरकुरीत होईपर्यंत. आता दोन मिनिटं झाली आहेत, एका साईडनं व्यवस्थित झालेत, आपण त्यांना आता उलट करून घेऊया आणि उलट करून पुन्हा आपण त्यांना दोन मिनिटं तसेच ठेवणार आणि नंतर मग त्यांना खरपूस तळून घेणार.
तर इथे दोन्ही साईडनं छान अशा खरपूस तळून झालेत, तुम्ही पाहू शकता त्यांचा रंग वगैरे किती जबरदस्त दिसतात आणि एकदम कुरकुरीत अशा आपल्या कोथिंबीर वड्या तळून झालेल्या आहेत. तर ठेवण्यासाठी मी एक प्लेट घेतली, त्यात टिश्यू ठेवलेला आहे, जो एक्स्ट्राचा ऑइल असेल त्या टिश्यूला लागेल. तर या पद्धतीने मी सगळ्या तळून घेते. आणि ज्या लगेच करायच्या नसतील त्या आपण अशा एअरटाईट डब्यामध्ये काढून जवळजवळ आठ दिवस या फ्रीजमध्ये मस्त राहतात. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही त्या तळून खाऊ शकता. तर इथे सगळ्या कोथिंबीर वड्या आपल्या आता तळून झालेल्या आहेत
ना. अशा ह्या कोथिंबीर वड्या आपण घरच्या घरी बनवून मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतो. तर या थंडीमध्ये मस्त
कोथिंबीर वडी तयार आहे. तर मी ती टोमॅटो केचप आणि मिरचीसोबत तुम्ही खाऊ शकता.
तर तुम्ही पाहू शकता इतकी कुरकुरीत झालेली आहे. मी आवाज
आणि तोडूनही दाखवते. तर आतून वरतून क्रिस्पी आणि वर आतून सॉफ्ट अशी ही आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तर ती तुम्ही टोमॅटो केचप मिरची वगैरे सोबत खाऊ शकता. इथे जबरदस्त अशी आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तर ह्या कोथिंबीरची शिजन संपण्याच्या आधी तुम्ही आणून करून बघा आणि कशी होते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.